सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण सर्व प्रकारच्या म्हशींची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. मोरा म्हैस असेल, पंढरपुरी असेल, त्या ठिकाणी गावरान म्हैस, सर्व प्रकारच्या म्हशीची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर अद्याप कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच घर बसल्या आपल्याला प्रत्येक रविवारीचा म्हशीचा बाजार त्या ठिकाणी बघायला मिळेल. नमस्कार बाया, किती वेळ येतात येईल? पोटातले तिसरा आहे का आता? किती दिले दूध दुसऱ्या व्यताला?
14 लिटर.
14 लिटर वन टाइम, दोन्ही टायमाला. तर बघू शकताय मित्रांनो, कुठल्या ब्रीडची आहे म्हैस? मोरा आहे काय? तर मोरा म्हैस आहे मित्रांनो, हे बघू शकताय. 7-7 लिटर एका टायमाला दूध देते. काय किंमत सांगतो बाया?
1.5 लाख.
1.5 लाख. बरं, चॅनलच्या माध्यमातून आलो कमी जास्त होईल का? होईल का? कितीपर्यंत होईल सांगता येईल का?
1.30 ला देऊया.
1.30 फायनल. तर मित्रांनो, म्हैस त्या ठिकाणी बघू शकताय, मोरा म्हैस आहे. 1.30 आलं तर द्यायचं आहे असं यांचं म्हणणं आहे. ही पलीकडली तुमच्याकडलीच आहे का? बरं, ही किती वेळ येतात आहे? बघू शकता मित्रांनो, सोडून दाखवत आहेत मित्रांनो. ही किती वेळ येतात आहे? ही पण तिसऱ्या. किती देते दूध? 12 लिटर, 6 लिटर एका टायमाला. काय सांगतो किंमत? 1,40,000. द्याय घ्यायचं काय? 21 फायनल. बर, हिचं काय सांगताय? कितीपर्यंत किंमत? 1.40. किती वेळ येतात ही? दुसऱ्या. पहिल्या येताला किती चालली दुधाला? वन टाइम 10 लिटर, दोन टायमाला. तर मित्रांनो, दोन टायमाला 10 लिटर या म्हशीचं दूध आहे. बघू शकता, ही म्हैस मोराज आहे ना? मोरा म्हैस आहे. कितीपर्यंत होईल फायनल? 21. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हां
80 73 72 80 72.
हां, ठीक आहे. आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून मित्रांनो या मोरा म्हशी आपण कलेक्ट करू शकताय. सांगोला बाजारातील आपण म्हशीच्या बाजारात आलेलो आहे. तर मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील चॅनलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अजून दोन म्हशी त्या बघू शकताय, त्यांची आपण माहिती घेऊ. भया कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला की. अकलूज.
अकलूज. बर, किती वेळ येत आहे म्हैस ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या. पहिल्याला किती चालली?
7-8 7-8 पिळगी.
एका टायमाला 7-8.
हा.
बर, म्हणजे 14 लिटर दूध आहे म्हणाय.
हा, दोन टाइम.
दोन टायमाचं. दाताला कसं आहे?
आठ दात आहे.
हा,
जुळली.
जुळली का? बर, किती चालेल आता दुधाला?
आता चालेल की 7-8 7-8 पिळते.
बर, 7-8 7-8 चालेल काय? काय सांगता किंमत?
जोड्याचा एकीच जोडा का एकीच?
एकी सांगा, एकी हिचं.
हिचे 170.
70,000?
170.
1,70,000.
हा.
बर, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
हे बसन की 1.50 पर्यंत बसन.
लाख सव्वा लाखापर्यंत?
हा हा.
बरं, हिचं काय सांगताय?
तुझे 180.
180. किती वेळ येतात आई?
ही पण दुसऱ्या हातात आहे.
दुसऱ्या. पहिल्यावरला किती चालले दुधाला?
ते 8-9 8-9 पिळी.
वन टाइम 8-9?
एक टाइम.
तेच घे, वन टाइम. तर मित्रांनो, बघू शकता, एका टायमाला 9 लिटर दूध देणारी म्हैस आहे. सांगोला बाजार मोरा म्हैस आहे, कास वगैरे बघू शकताय. किती होईल फायनल?
जोडा काय?
नाही नाही, एकच भाई. अरे जोडा का सांगतोय त्यांना.
तिचं वय?
हा.
तिचं 1.75 पर्यंत होईल.
1.75. आणि जोड्याचं किती होईल भैया?
जोड्याचं वय?
हा.
हे
अडीच पर्यंत?
नाही, अडीच पर्यंत नाही होत.
मित्रांनो, म्हशी त्या ठिकाणी मोठे त्या बघू शकताय.
अरे
त्या ठिकाणी कितीपर्यंत होईल जोड्याचं?
जोडा 3 पर्यंत जाईल.
3 पर्यंत. तर मित्रांनो, म्हशी चांगली त्या 3 लाखाला या दोन्ही सुटतील असं या भैयाचं म्हणणं आहे. बघू शकताय.
हे बघा म्हशीला फोटो काढा माझा एक चांगला. मी आलो पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.
कशा बघा.
आम्ही दोघं
तुमच्याकडला आहे काही?
हा.
कुठल्या जाती ब्रीड आहे?
शिंगाळू.
हा.
शिंगाळू.
बर, किती चालते दुधाला?
ते 15 लिटर पिळलेले. 5-5 लिटर एका टायमिंगला.
दोन टायमाला?
10 लिटर दूध आहे एका टायमिंगला.
किती एका टायमाला किती?
दोन टायमिंगला 10 लिटर.
दोन टायमाला 10, 5 लिटर वन टाइम.
हा.
बर, काय सांगता किंमत?
सांगायला 21 आहे, 21.
कितीपर्यंत होईल फायनल?
होईल की हिशोबात दिले हो.
हा,
हिशोबान देऊ की.
व्यवहारला बसल्यावर होईल.
हा, होईल कमी जास्त.
दाताला कसं आहे?
साधाच आहे.
साय दात आहे. किती आणल्या होत्या म्हशी?
हा. अजून 10-12 टायमिंग आहे.
म्हशी किती आणले?
10-12 दिवस टायमिंग आहे.
10-12 दिवस किती आणलेत म्हणलं?
7-8 आहे द्या.
बरं बरं. कसा आहे आजचा बाजार?
12 आहे.
बरं आहे. घेणारला जर चांगला आहे, विकणारला.
हट. कमी हान की.
होल हनू लय. ठीक आहे मामा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे मामा?
हेच गाव आहे बाबा माझं.
सांगोल्याचा आहे.
होय होय.
बरं, ही तुमची म्हैस आहे?
म्हैस घ्यायला आलो बाबा मेरे.
म्हैस घ्यायला आलाय काय?
होय होय.
बरं, कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरा आहे की लागा.
बरं आहे का? बरं, कितीपर्यंत म्हणजे कसली म्हैस घ्यायची आहे तुम्हाला?
म्हैसला का आता सहासष्ट 50,000त काय भेटतच नाही त्या.
नाही काय?
नाही नाही.
कसली घ्यायची तुम्हाला? मोरा घ्यायची आहे साधी?
अरे गवळावर घ्यायची, गवळावर.
गवळावर काय?
हा, पंढरपूर.
बरं बरं, आपलं नाव सांगा की.
माझं लक्ष्मण सुखदेव इंगोले.
बरं बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद.
हा.
भैया तुमच्याकडले काय?
नमस्ते नमस्ते. हा.
कुठल्या ब्रीडची म्हैस आहे ही?
रुई ही काय साधे आहे.
साधी आपली गावरान.
हा, गावरान.
मित्रांनो, बघू शकताय, गावरान म्हैस आहे ही.
हा.
किती चालते दुधाला?
दुधाला 9 लिटर दूध चालते बाबा.
9 लिटर म्हैस, 4 4.5, 4 4.5 वन टाइम.
हा, 4.5 साडे हा.
मित्रांनो, बघू शकताय कासबीस म्हशी.
गावरान म्हैस आहे. किंमत?
किंमत 60,000 सांगाय.
60. किती वेळ येतात आई?
तिसऱ्यांदा खाली होणार आहे.
आता पोटात तिसरा आहे काय?
हा, तिसऱ्यांदा पोटात आहे.
60,000 किंमत सांगली मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आल्यावर देणार आहे जमवून?
हा, जमवून देणार की.
कितीपर्यंत होईल?
55 पर्यंत देऊ.
55 आला सोडा.
हा हा.
किती आणल्या होत्या बाया म्हशी?
चार म्हशी आणलेल्या.
चार.
हा.
बरं, की विकल्या बाकी?
हा, बाकी तिने एक 80ला दिली, एक 75ला दिली, एक 60ला दिली.
काय भावानं दिल्या बाकी? बरं, गेले घेऊन गेले?
हा, घेऊन गेले.
बरं बरं. हे हो, 45 पर्यंत होणार नाही?
नाही किंवा नाही.
नाही. बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तू वाघमोडे, राहणार रुई, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नंबर 7875396520.
ठीक आहे, धन्यवाद भैया.
बोला की.
किती वेळ येतात हे म्हैस?
हे म्हैस आहे दुसऱ्या हाताचे.
आता पोटाला दुसरा आहे काय?
हा, येले.
येली काय?
हा, येले.
कधी खाली झाले?
एक महिना झाला.
एक महिना. किती दुधावर आहे का? किती चाल?
दुधावर आहे, 4-4 लिटर दूध आहे त्याला.
एका टायमाला 4 लिटर दूध काढून देणार का?
एका टायमाला दूध काढून देणार की.
बरं, किंमत काय सांगताय?
खात्रीशीर म्हशी देतो आम्ही घरनं दूध काढून.
असं आहे काय?
हा.
कुठल्या ब्रीडचा आहे?
हे पंढरपूर आहे.
पंढरपूर आहे काय?
हा.
किंमत काय सांगताय?
त्याची किंमत 75,000 सांगतोय.
75 सांगा, 75.
हा.
व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
कमी जास्त होणार.
बरं, तर मित्रांनो, पंढरपुरी म्हैस आहे, बघू शकताय. तर खात्रीशीर म्हैस देतोय असं यांचं म्हणणं आहे. तिचं वासरू एक महिना झालं खाली होऊन, बघू शकताय. पलीकडली तुमचीच आहे?
हा, आपलेच आहे हे पण आपले.
चला की.
बघू शकताय. ह्याला 12 12 लिटर दूध आहे, पंढरपुरीच आहे हे पण.
हे कुठल्या ब्रीडचं आहे? पंढरपुरीच आहे का?
हा, बघू शकता हे जे का असते तुम्ही.
मित्रांनो, बघू शकता, ही पंढरपुरी म्हैस आहे.
हेच हेच
खाली व्हायचे का कसं आहे?
हे खाली झाले 20 दिवस झाले.
कधी झाले? काय सांगता किंमत?
हे जे 95 सांगतो आम्ही.
95.
हा, हे गाडी वगैरे सगळं.
बर, कितीपर्यंत होईल?
हे देऊ 80 पर्यंत.
80ला सोडाय.
हा
बर, दूध काढून?
हा, दूध काढून हिला 12 लिटर दूध.
वन टाइम 6 लिटर दूध काढून देणार.
वन टाइम 6 लिटर दूध काढून देणार.
बरं बरं.
हा हा.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव ऋषिकेश झगडे.
हम्म.
मोबाईल नंबर 9022634918.
ठीक आहे.
हा, आम्ही तीन आणलेल्या, एक विकली, दोन राहिले.
किती आणल्या होत्या म्हशी? बर, कितीला विकली ती?
ती एक विकली 76,000ला.
कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार चालू चांगला आहे.
बर, म्हशी या दुधाला दर किती आहे?
म्हशी दुधाला दर आहे आमच्यात 50 रुपये.
म्हणजे डेअरीवाला 50 देतोय.
डेअरीवाला 50, घरगुती 60 रुपये नेते.
अच्छा, किती लागते फॅट म्हशीची आता?
हा, म्हशीला 8 0 काही 8 8 6 लागते.
हां, बर बर, ठीक आहे.
हा
मित्रांनो, बघू शकताय त्या ठिकाणी सांगोला बाजारातील म्हशीचं त्या ठिकाणी चालू किमती घेण्याचा प्रयत्न केलाय.
हा
म्हशी त्या ठिकाणी मारत असल्यामुळे थोडी अडचण येते मित्रांनो आतमध्ये फिरायला, तरी आपण प्रयत्न करतोय.
हा, बोला की.
तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असंच आपल्याला सपोर्ट करत राहा मित्रांनो. आपण प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार, म्हशीचा बाजार असेल, पाड्यांचा बाजार, गायींचा बाजार त्या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवू.